Audio Jungle.
स्थानिक गुन्हा शाखेची कारवाई. संगमनेर, मिरजगाव व लोणी पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंद्यांवर छापे. चार लाख पंचवीस हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त, बारा आरोपींवर गुन्हे दाखल. अहिल्यानगर जिल्ह्यातील अवैध धंद्याचे समूळ उच्चाटन करण्याच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेने मोठी कारवाई केली आहे. संगमनेर शहर, मिरजगाव व लोणी पोलीस ठाणे हद्दीत नऊ ठिकाणी छापे टाकून एकूण बारा आरोपींवर कारवाई करण्यात आली असून चार लाख पंचवीस हजार सहाशे साठ रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी व त्यांच्या पथकाने केली. संगमनेर शहर पोलीस ठाणे क्षेत्रात अवैध दारू वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध तीन गुन्हे दाखल. एकूण तीन लाख एक्क्याऐंशी हजार चारशे साठ रुपये किमतीची दारू, वाहने व रोख रक्कम जप्त. तसेच जुगार खेळणाऱ्या दोन इसमांविरुद्ध कारवाई करून पाच हजार दोनशे रुपयांची रोख जप्त. मिरजगाव पोलीस ठाणे क्षेत्र मावा विक्री करणाऱ्या दोन आरोपींवर गुन्हे दाखल. एकवीस हजार रुपये किमतीचा मावा जप्त. लोणी पोलीस ठाणे क्षेत्र एक आरोपीकडून पंधरा हजार रुपये किमतीचा मावा जप्त. या संयुक्त कारवाईत बारा आरोपींवर नऊ गुन्हे दाखल करण्यात आले असून चार लाख पंचवीस हजार सहाशे साठ रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कारवाईत स्थानिक गुन्हा शाखेचे उपनिरीक्षक अनंत सालगुडे, अंमलदार गणेश लोंढे, संतोष खैरे, राहुल द्वारके, रिचर्ड गायकवाड, राहुल ढोके, बाळासाहेब नागरगोजे, भीमराज खरसे, बाळासाहेब गुंजाळ, चंद्रकांत कुसळकर तसेच महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री भिटे यांच्या पथकाने सहभाग घेतला.
Audio Jungle.